रायगड प्रेस क्लबचा वर्धापन दिन श्रीवर्धन बीचवर थाटात संपन्न. रायगड प्रेस क्लबचा वर्धापन दिन आणि प्रेस क्लब सन्मान सोहळा श्रीवर्धन बीचवर मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सोहळ्याच्या अध्यक्षपदी मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त आणि रायगड प्रेस क्लबचे संस्थापक एस एम देशमुख, तर प्रमुख अतिथी म्हणून खासदार सुनील तटकरे, दैनिक लोकमतचे संपादक अतुल कुलकर्णी, राजकीय विश्लेषक महेश म्हात्रे, मराठी पत्रकार परिषदेचे किरण नाईक, शरद पाबळे, मिलिंद अष्टिवकर उपस्थित होते. खासदार सुनील तटकरे यांनी आपल्या मनोगतात रायगड प्रेस क्लबच्या कार्याचा उल्लेख करून बाळशास्त्री जांभेकर यांच्या पत्रकारितेपासून संयुक्त महाराष्ट्र चळवळ आणि अन्य चळवळीत पत्रकारांच्या मोलाच्या कार्याचा उहापोह केला. अतुल कुलकर्णी यांनी आपल्या मार्गदर्शनात पत्रकारितेतील आपले विविध समृद्ध अनुभव सांगून रायगडमध्ये पत्रकारांसाठी एक दिवसीय कार्यशाळा घेण्याची तयारी दर्शवली. समारंभात ज्येष्ठ राजकीय विश्लेषक महेश म्हात्रे, किरण नाईक, शरद पाबळे, मिलिंद अष्टिवकर यांनीही आपले विचार मांडले.
नामवंत ज्येष्ठ पत्रकार आज आमच्या श्रीवर्धनच्या समुद्रकिनारी आले. थोडंफार काय सेवा मी श्रीवर्धनची केली असेल ते तुम्हाला पाहायला मिळाली. पाहिल्याच्या नंतर काय वाटेल मला माहीत नाही, काय प्रतिक्रिया उमटतील मला माहीत नाही, पण किमान वाईट नाही केलं एवढं जरी मिळालं तरी सुद्धा मी आयुष्यात खूप काही मिळालं असं म्हणून मी पुढची वाटचाल करीन, एवढंच या ठिकाणी या ठिकाणी सांगतो. ज्यांना जे समजायचं ते समजले, आणि इथले बसलेले सगळेजण गेले अनेक वर्षे मला बघतो इथपासून तिथपर्यंत त्या टोकाला, इथपासून तिथपर्यंत त्या टोकाला बसलेल्यांपर्यंत.
रायगड प्रेस क्लबच्या या सन्मान सोहळ्यात प्रमुख अतिथींच्या हस्ते पत्रकारांना पुरस्कार वितरित करून सन्मानित करण्यात आले. Anand Joshi, Sanwad Marathi live, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.